नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रीती. आज आपण पाहणार आहोत बत्तीस छातीचा पॅडेड ब्लाऊज. त्याच्यासाठी हे एक ब्राऊन पेपर मी घेतलेला आहे. आता आपण ना ब्लाऊजची उंची टाकायची आहे सोळा अधिक एक सतरा इंच. सोळा इंच का टाकायची आहे, कारण हा आपला घागऱ्यावरचा ब्लाऊज आहे. आता मी इथे उंची टाकलेली आहे, पट्टीने मार्किंग करते आहे, सरळ रेघ मारली. शोल्डर इथे आपण सहा इंचच टाकायची आहे, कारण पाठीमागे साडेसहा इंचाचा डीप गळा आहे म्हणून सहा इंचावर मी मार्किंग केलेलं आहे. मुंढा आपण साडेपाच इंचावर मार्किंग करायचा आहे. आधी आपण साडेपाच इंचावरच मुंढा टाकायचा आहे, नंतर मी पुढे सांगेन की कसा वाढवायचा असतो, कसा चेंजेस करायचा. आता छाती आपली बत्तीस इंच आहे, तर चौथा भाग होतोय आठ इंच. आठ इंचावर इथे मी मार्किंग केलेलं आहे. ब्लाऊजला नेहमी अर्धा इंचाचाच लुझिंग ठेवायचं आहे आणि एक इंचाचं मार्जिन लक्षात ठेवा, फक्त अर्धा इंचाचं लुझिंग. तसंच सेम कमरेला करायचं आहे, आठ इंचावर मार्किंग करायचं आहे, अर्धा इंचाचं लुझिंग आणि एक इंचाचं मार्जिन. जेवढी छाती तसंच कंबर करायची आहे आणि नंतर मग आपण टक्स पण येतात त्याच्यात आणि फिटिंग पण होते. आता झालेलं आहे, आपली लाईन पण मारून झालेले आहेत, स्ट्रेट लाईन जिथे आपण शिलाई मारणार आहोत. आता काय करायचं आहे, आपली कर्व स्केल घ्यायची आहे, सरळ मुंड्याचा आकार द्यायचा आहे, काहीही मोजायचं नाही आहे, काही नाही. आणि थोडंसं पाहिजे तर स्लाईडला आतून अर्धा इंच आतून तुम्ही मुंड्याचा आकार द्यायचा आहे, काही गरज नाही आहे, कारण स्लीवलेस ब्लाऊजला माग मागील आणि पुढील मुंडा सेम असतो. आता शोल्डर पट्टी मला तयार पावणे तीन इंचाची हवी आहे म्हणून मी सव्वा तीन इंचावर मार्किंग केलं. गळ्याची खोली केलेली आहे सहा इंचावर आणि आपण आता इथे स्ट्रेट लाईन मारून घेऊया, हा चौकोन काढून घेऊया गळ्यासाठी. आता आपल्याला काय करायचं आहे, हा बॅक पार्ट आहे ना, बॅकला मला टक्स टाकायचे आहेत. टक्सचा इथे मी मार्किंग करून घेते, पण आपल्याला असलेवाले टक्स टाकायचे नाही आहेत, हे आपण नॉर्मल ब्लाऊजला टाकायचे आहेत. आता हा ब्लाऊज उंचीला जास्त आहे ना, त्यामुळे वेगळ्या प्रकारचे टक्स आहेत, मी शिवताना तुम्हाला दाखवेन. आता आपण इथे मुंढा मोजायचा आहे. आता हा मुंज मुंढा मोजून किती येतोय बघा, चौदा इंचाचा येतोय आणि मला तयार मुंढा हवा आहे साडे चौदा इंचाचा. म्हणून कधी पण ना अंगावर मुंढा असा गोल राऊंडमध्ये मोजून घ्यायचा. मग आता काय करायचं आहे, परत अर्धा इंचाने लाईन वाढवायची आहे आणि परत मोजायचं आहे. आता बघा आपला बरोबर सव्वा सात ते साडेसात येतो आहे. तेवढा येऊ देत पण कमी नको होऊ देत, कारण वरना पण शिलाईला अर्धा इंच कमी होणार आहे म्हणून मी खालून वाढवलेला आहे. लक्षात ठेवा, शोल्डरला परत अर्धा इंच कमी होणार म्हणून मी तो खाली वाढवला आहे. कारण काय होतं, जर आपण टाईट केलं ना काखेत अक्षरशः रुततो तो ब्लाऊज आणि इरिटेड होतो फार. पुढे काय केलं आहे मी, फक्त गळ्याला एक व्ही शेप देऊन घेतलेला आहे आणि हा संपूर्ण आपण आता हे सगळं आपण पेपरवर कटिंग करून घेतो आहे.
तुम्ही साध्या न्यूजपेपरवर पण ही प्रॅक्टिस करू शकता, पण मी तर सांगेन तुम्ही ब्राऊन पेपरवर ही प्रॅक्टिस करा, म्हणजे क्लिअर दिसतात मार्किंग आपले. आता बघा, मी फक्त बाहेरचाच मुंडा कापलेला आहे, मी काही पुढील मुंडा मागील मुंडा ठेवणार नाही आहे. स्लीवलेस ब्लाऊजला नाही ठेवायचं, नाही तर त्या काखेमध्ये ओपन दिसतं फार, म्हणून नाही ठेवायचं कधीच. आता आपण पुढील भाग करायला घेतो आहे. आता आपण पुढील भाग करतो आहे, तर काय करायचं आहे, तर इथे बघा आपल्याला दोन इंच आपल्याला सोडायचे आहेत. मी आता तुम्हाला दाखवते बघा, दोन इंच आपल्या बाजूने सोडून द्यायचे आहेत आणि सरळ लाईन मारायची आहे, कारण हा आपला प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, तर आपला तो तो दोन इंचाचा टक्स असणार आहे, म्हणून हा आपण इकडे सोडतोय. तसंच खालून पण सव्वा इंच आपल्याला सोडायचे, खालची जी बाजू आहे ना, कमरेची बाजू, तिथून सव्वा इंच मी सोडते. मी खूप स्लोमध्ये दाखवते आहे तुम्हाला, म्हणून व्हिडिओ मोठे होतात, पण नीट लक्षपूर्वक बघितलं तर तुम्हाला परफेक्ट हा ब्लाऊज बसेल, पॅडेड ब्लाऊज. आणि आता काय करायचं आहे, बॅक पार्ट इथे ठेवून द्यायचा आहे. एक लक्षात घ्या, माझा पाठील गळा आणि पुढील गळा सेम आहे. जर तुमचा पुढील गळा अजून डीप असेल, आता मी इथे किती ठेवलेला आहे, सहा इंच, जास्तीत जास्त सात इंचाचा तुम्ही पुढील गळा ठेवा, काढू शकता, काही हरकत नाही. आता मी काय घेतलं, पाठील भाग पूर्ण उमटवून घेतले. आता इथे मी टक्स उंची टाकते आहे जी नऊ इंच आहे, पण त्याच्यामध्ये मी अर्धा इंच ॲड करून साडेनऊवर मार्किंग केलेलं आहे. का अर्धा इंच ॲड करायचं, तर शोल्डरमध्ये शिवून जाणार आहे आणि परत ती नऊ इंचच होणार आहे. आता ह्या ज्या लाईन्स आहेत ना, सरळ स्ट्रेट मारून घेऊया आणि जिथे आपला गळा संपलेला आहे तिथून खालच्या ह्या लाईनपर्यंत आपल्याला क्रॉसमध्ये लाईन मारायची आहे. आता इथे काय करायचं आहे, आपल्याला छातीचा दहावा भाग घ्यायचा आहे प्लस अर्धा इंच. छाती बत्तीस इंच तर त्याचा दहावा भाग होतोय की किती, तीन पॉईंट दोन, म्हणजे पावणे चार इंचावर तुम्ही इथे मार्किंग करा आणि सरळ स्ट्रेट लाईन मारा. साडेतीन ते पावणे चार इंचावर मार्किंग करा आणि स्ट्रेट लाईन मारलेली आहे. आता त्या लाईनीच्या इथून इथे क्रॉसमध्ये मारायचं आहे आणि इकडे पण आपल्याला क्रॉसमध्ये लाईन मारायची, पण त्याच्या आधी आपल्याला फिटिंगची लाईन्स मारायची आहे दीड इंचावर आणि मग क्रॉसमध्ये लाईन मारायची आहे. ही जी फिटिंगची लाईन येते ना, त्याला ती क्रॉस लाईन टच करायची. हे असं का करायचं आहे, कारण इथे आपला टक्स येणार आहे म्हणून तो खाली भाग एक्स्ट्रा घेतलेला आहे, कारण तो तो भाग छोटा होतो. आता इथे मी दीड दीड इंचाचे टक्स टाकते आहे, लहान असू देत मोठे असू देत, दीड इंचाचा टक्स टाकायचा. आता ही क्रॉसमध्ये नाही लाईन मारायची आहे, कारण हा ब्लाऊज मोठा आहे उंचीला, म्हणून क्रॉस नाही मारायचा आहे. आता इथे बघा मी तीन ते साडेतीन इंच स्ट्रेट जाणार आहे. हे बघा सरळ लाईन मारते आहे साडेतीन इंचावर, स्ट्रेट लाईन मारून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर वरती मग क्रॉसमध्ये कनेक्ट करूया आपण.
हे असं करायचं आहे, लक्षात ठेवा, कारण हा उंचीला जास्त आहे ब्लाऊज म्हणून. नॉर्मल आपल्या ब्लाऊजला तुम्ही डायरेक्ट लाईन मारलीत काही हरकत नाही. तर झालेलं आहे हे आपलं टक्सचं मार्किंग झालेलं आहे. आता काय होणार आहे, आपला टक्सवरती क्रॉसमध्ये काखेमध्ये जातो की नाही ती लाईन टक्सवाली, तर ती टाकायची आहे. ह्याला काय असं प्रॉपर मोजमाप नसतं, फक्त जो मध्यभाग बघायचा थोडाफार. आणि आता आपण कटिंग करून घेऊया. झालेला आहे आपला पुढील पुढील भागाचं पण कट ड्राफ्टिंग संपूर्ण झालेलं आहे. आता कटिंग झालेलं आहे. खूप सोप्या पद्धतीने मी दाखवलेलं आहे, काही कठीण नाही. तुमची जी काही छाती आहे ती ह्याच मापाने तुम्हाला कटिंग करायचं आहे. फक्त सगळा खेळ ना शोल्डर आणि मुंड्याचा असतो. जर तो फार चुकला शोल्डर किंवा मुंडा तर सगळा ब्लाऊज चुकतो, बाकी काही बाकी सगळं सेम असतं. मग त्याप्रमाणे तुम्हाला खूप प्रॅक्टिस करावी लागेल की पाठचा गळा किती डीप आहे त्याप्रमाणे आपला मुंढा बदलतो आणि शोल्डर पण बदलते. आता हा पुढील भाग तयार झालेला आहे, हा पाठील भाग तयार झालेला आहे. आता आपण कपड्यावर कटिंग करून घेऊया. आता हे बघा, मी हे जे अस्तर आहे ना, मी हे दीड मीटर घेतलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल बत्तीस छातीसाठी एवढं कापड कशाला, तर आता सगळ्यात पहिले आपण हे मार्किंग करून घेऊया. हे बघा, मी इथे अर्धा इंच आत घेऊन मार्किंग करते, का तर पाठीमागे ह्याला हुकलूक येणार आहेत म्हणून. जर तुमचं पुढे असेल तर काही गरज नाहीये हे एक्स्ट्राचं घ्यायची. आता बघा, जसं बसेल ना त्याप्रमाणे हे भाग बसवून घ्यायचे आहेत. आता हा पुढील भाग बघा, आपण बंद साईडला ठेवलेला आहे, त्यामुळे मी बंद साईड घेतलेली आहे. पाठीमागे ओपन आहे म्हणून मी ओपन बाजूला ठेवले. पहिले हे दोन भाग मी काढून घेते आहे आणि कटिंग करून घेऊया. आपण मार्किंग करून घेऊया आणि आता हे सगळं कटिंग करून घेऊया. पण एक लक्षात ठेवा, जो आपला टक्सचा भाग आहे ना तिथे अर्धा ते पाव ते अर्धा इंचाने एक्स्ट्राचं कापड एक्स्ट्राचं मार्किंग करायचं. तुम्ही बघा मी जसं केलंय ना त्याप्रमाणेच करायचं आहे, बाकी सगळं सेम. हे आपण आता अस्तराच्या कपड्यावर उमटवून घेतलेलं आहे आणि कटिंग करून घेतो आहे. बॅक पार्ट आपल्याला एकच हवा आहे अस्तर, पण आपल्याला पुढील पुढे पुढे जो ब्लाऊजचा जो पुढचा भाग आहे ना त्याचे दोन दोन अस्तराचे काप कापडं हवी आहेत. आता बघा मी दोन काढते आहे. आता एक तर ऑलरेडी काढले आहे, परत एक दुसरा काढते आहे. आता तुम्ही म्हणाल का काढते हे दुसरं, तर आपल्याला एक पॅडसाठी लागणार आहे. एकाला आपण पॅड लावणार आहोत आणि एकाला आपण मेन कापड जॉईन करणार आहोत. पुढे जाऊन मी तुम्हाला दाखवते. याच्याने काय होतं माहिती आहे का, का म्हणजे ब्लाऊज एकदम परफेक्ट फिटिंगला व्यवस्थित बसतो आणि फाटत पण नाही.
तर झालेलं आहे बघा, आपल्या मधल्या भागाचे तर दोन भाग झालेले आहेत. आता सा साईडचा जो भाग आहे ना त्याचे पण मला दोन भाग हवेत, म्हणून आपल्याला सव्वा ते दीड मीटर कापड लागतं. तर आता हे बघा, इथे काय करते, जिथे आपला टक्स येतोय ना तिथे मी अर्धा इंच वाढवून मी शिलाई टाकली, हे मार्किंग केलेलं आहे आणि कटिंग करते. बस तेवढं लक्षात ठेवा, आपल्याला तिथे जिथे आपला टक्सचा भाग येतो ना तिथे आपल्याला अर्धा इंचाने वाढवायचा आहे, कारण ते शिवणामध्ये जाणार आहे, जॉईंट होणार आहे, नाहीतर मग तुमची कटोरी चपटी होऊन जाईल जर तुम्ही नाही केलं ते तर. हे बघा, आपले दोन दोन भाग तयार झालेले आहेत पुढचे, हा एक भाग झालेला आहे आणि हे उरलेले पण दोन भाग तयार, आणखीन एक झालेले आहे. तर एकाला आपण पॅड लावणार आहोत आणि एकाला आपलं मेन आपलं ब्लाऊज पीसचं कापड आपण लावणार आहोत. आता हे कापड बघा, आपल्याला पाहिजे तसं आपण दोन फोल्ड करून घ्यायचं, कसं ॲडजस्ट होतं आहे त्याप्रमाणे. आता हे मी एक मीटर घेतलेलं आहे, ह्याच्यात तुम्ही स्लीव्ज पण करू शकता. एक मीटरची गरज नाही आहे, ऐंशी सेंटीमीटरमध्ये पण तुमचा हा ब्लाऊज होऊ शकतो. हा मी एक मीटर घेतलेला आहे. बघा, हे एवढेच पार्ट आपल्याला हवे आहेत. आता हा इकडे हा कपडा उरतो आहे, त्या उरलेल्या कपड्यामध्ये जर तुम्हाला द्यायचंच असेल काय बनवून तर त्याच्यामध्ये तुम्ही एखादी छोटीशी पोटली बॅग पण बनवू शकता, त्याच्यावर मॅचिंग अशी. हे बघा, हे झालेलं आहे, हे कटिंग संपूर्ण आपलं झालेलं आहे. आता आपण शिवायला घेऊया. आता सगळ्यात का काय करूया, पहिले आपलं जे मेन कापड आहे ना ब्लाऊजचं ते उलट ठेवायचं, त्याच्यावर आपली अस्तर ठेवायचे आणि सगळं अस्तर जे आहे ना ते आपल्या मेन कपड्याला फिक्स करून टाकायचं, म्हणजे बॅक पार्ट फ्रंट पार्ट सगळं करून टाकूया आपण कंप्लीट. आता हे मी पुढील भागाला सगळं अस्तर आपला जॉईन करून घेते आहे. हा प्रत्येक पार्टला मी अस्तर जॉईन करून घेणार आहे. आणि त्या दुसरा आणखीन एक दोन प्रकार मी कटिंग केलेले आहेत ना, दुसरा भाग पण त्याला आपल्याला पॅड्स लावायचे, ते तुम्हाला पुढे दाखवेनच मी. आता हे संपूर्ण आपण जॉईन करून घेऊया. पुढील भाग आपला संपूर्ण झालेला आहे जॉईन करून. आता आपण पाठील भाग करायचा आहे. पाठील भागाला काय करायचं आहे बघा, मगाशी उलट कापड घेतलं होतं, आता सुलट कापड घ्यायचं आहे, लक्षात ठेवा. सुलट कापड मी इथे घेते आहे. डायरेक्ट गळा शिवून घ्यायचा आहे, परत वेगळा गळाची पट्टी क्रॉस पट्टी काढायची गरज नाही. आता इथे मी काय करते बघा, जिथे आपली बटन पट्टी आहे ना अर्धा इंचावर वाढवलेली आहे ती आणि आपली गळा असं शिवून घ्यायचं आहे.
आपण मार्किंग करून घ्या. पहिले बॉल पिनने फिक्स करायचं आहे आणि शिवून घ्यायचं आहे आणि उलटं करून घ्यायचं आहे. जसं आपण फ्रॉकला वगैरे करतो ना सेम तसंच आहे. काही इथे कॅनव्हास वगैरे लावायची गरज नाही किंवा क्रॉसपट्टी लावायची गरज नाही आहे. तुम्हाला हवं असेल तर नंतर ह्याला तुम्ही पायपिंग पण करू शकता गोल्डनवाली. आता हे बघा एक बाजू झालेली आहे, आता दुसऱ्या बाजूला पण आपण करून घेऊया. पण लक्षात ठेवा मी हे सुलट कपड्यावर केलेलं आहे, हे लक्षात ठेवा. मगाचचं आपण उलट कपड्यावर करतोय. आता तुम्ही म्हणाल की मग त्याला का नाही तसा गळा करून घेतलेला आहे, कारण अजून आपल्याला आणखीन एका अस्तराला पॅड लावायचे आहेत ना, मग ते पॅड लावून झाल्यानंतर मी तो गळा उलटवून घेणार आहे, ते दाखवतेच पुढे तुम्हाला. आता हा बॅक पार्ट आपण बघूया. तर इथे काय केलं बघा, मी शिलाई मारून घेतलेली आहे, नॉचेस पाडले गळ्याला आणि आता आपण उलटं करून घेऊया आणि आपले हे दोन्ही भाग आपण तयार करून घेऊया. आता वरून ही किनारीची शिलाई मारायची आहे आणि आपला जो अस्तराचं कापड आहे मेन कपड्याला व्यवस्थित फिक्स करून घ्यायचं आहे. आणि जसं जमेल ना तेवढं तुम्ही प्रेस करून जेवढं काम कराल ना तेवढं तुमची फिनिशिंग खूप चांगली येईल. आता इथे ना आपल्याला ना फ्रंट भागाला ना टक्स टाकायचे आहेत, पण खाली कमरेपासून नाही टाकायचे आहेत. मी दाखवते तुम्हाला कसे टाकायचे आहेत टक्स इथे, कारण हा उंचीला मोठा आहे ना ब्लाऊज, तर ह्याचे टक्स वेगळ्या प्रकारे करायचे आहेत. आता हे बघा हे दोन्ही आपले पार्ट तयार झालेले आहेत. आता बघा इथे आपल्याला टक्स टाकायचे, तर काय करायचं आहे बघा, शोल्डरपासून आपण मोजायला घेऊया. तर इथे बघा मी चार इंचावर टक्स टाकणार आहे पाठचे आणि उंचीला वरनं दहा ते साडेदहा इंचावर आपण मार्किंग करूया आणि टक्स टाकूया. आणि चार चार इंचाचे म्हणजे वरती चार इंच खाली चार इंच असा हा टक्स असणार आहे. हा एक भाग असा झालेला आहे आणि हा दुसऱ्या भागाचा पण तसंच त्याच्यावर ठेवून उमटवून घ्यायचा की दुसरा टक्स पण आपल्याला लगेच मिळेल. आणि हे असे टाकायचे, ह्याच्याने अजून सुंदर फिटिंग बसते, कारण हा हाईटला जास्तवाला ब्लाऊज आहे, उंचीला जास्त आहे. पण जर उंचीला कमी असेल तेरा किंवा चौदा तर तुम्ही खालीच टक्स टाकायचे आहेत. हा सोळा इंच उंचीचा ब्लाऊज आहे म्हणून हे असे टक्स टाकलेले आहेत. तर हे बघा दोन्ही टक्स आपले टाकून झालेले आहेत, आपला पाठचा भाग तयार झालेला, फक्त आपल्याला हे ते ह्याला बटन पट्टी लावायची आहे की झालं, संपला विषय. हुकलूक पट्टी लावायची. आत्ता काय करायचं आहे बघा, आपला पुढील भाग परत घ्यायचा आहे आणि जे काय आपले सगळे काप म्हणजे आपण जॉईन केले होते ते मी एक्स्ट्राचं कापड कापलेलं आहे आणि आता आपण शिवायला घेऊया, जॉईन करायला घेऊया. तर बघा खालून नेहमी लक्षात ठेवा, आपण खालच्या कमरेच्या बाजूकडून शिवायला घ्यायचं. म्हणजे काय होतं माहिती आहे का, आपण काखेमध्ये आपण मुंडा कापलेला नसतो पुढचावाला, जर कापड वर खाली झालं तर थोडासा आपल्याला ते वर खाली कापड कट करता येतं, पण ते जर कमरेमध्ये झालं ना वर खाली तर मग फिटिंगमध्ये खूप प्रॉब्लेम येतो. म्हणून कधी पण ना खाली कमरेपासून वरती जॉईन करायला जायचं, काखेतून खाली कधीही जॉईन करायचं नाही आणि डबल टिप पण मारायची. हा बघा, ही बघा ही कटोरी आलेली आहे, ही थर्टी टू साईजची आहे. असंच दुसरा भाग पण करायला घ्यायचा आहे, खालून आपण जॉईन करायला घ्यायचं आहे आणि डबल टिप मारून घ्यायची.
हे पहा, इथे आपले ना दोन्ही भाग जॉईन करून झालेले आहेत. कटोरी पण छान दिसते आहे. आता काय करायचंय बघा, जो आणखीन एक आपण अस्तर कापलं होतं, आता ह्याला ना आपण जॉईन करून घेऊया. जसं मगाशी जॉईन केलं ना सेम तसंच ह्याला जॉईन करून घ्यायचं आहे. डबल टिप मारून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला थर्टी टू साईजचे पॅड इथे जॉईन करायचे आहेत, लावायचे आहेत. तर ती पद्धत खूप सोपी पद्धत आहे जी मी तुम्हाला आता दाखवेन. तर पहिले आधी हे दोन्ही भाग आपण जॉईन करून घेऊया. हे पहा, आपले इथे दोन्ही भाग आपले जॉईन झालेले आहेत. आता जिथे आपली कटोरी झालेली आहे ना तयार, तिथे आपली टक्सची उंची होती, त्याचं मार्किंग होतं, तर तिथे चॉकने मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि आता हे थर्टी टू साईजचे मी दोन पॅ कप्स आणलेले आहेत, त्यांचा मिडल पॉईंट करायचा, फोल्ड करायचा, चार फोल्ड करायचं आणि मध्यभाग काढायचा, त्या मध्यभागाला मार्किंग करायचं चॉकने. जसं दोन्ही बाजूला करायचं, दोन्ही कप्सला करून घ्यायचं. आणि आता बघा, आपली जिथे टक्स उंची आलेली आहे ना, पिंक कलरने बघा मी केलेलं आहे मार्किंग, तो त्याच्यावर ठेवायचा आहे शिलाईवाला भाग आणि त्या शिलाईवरच शिलाई मारायची आहे. बस, जो पॅडचा पिंकवाला डॉट आणि आपल्या ब्लाऊजचा पिंकवाला डॉट एकावर एक ठेवायचं आणि शिलाईवर शिलाई मारायची आहे. आणि जेव्हा आपण शिलाई मारतो ना, जिथे तो पिंक डॉट आहे ना तिथे डबल लॉक करून घ्यायचं आणि एंडला पण आपण परत डबल लॉक करून घ्यायचं, म्हणजे तो निघणार नाही. असा बघा एक पॅड लावून झालेला आहे. खूप सोपी पद्धत आहे. तुम्ही पण म्हणाल अरे किती सोप्या पद्धतीने लावलेला आहे. आता हे बघा, ह्याचा पण हा मिडल पॉईंट दाखवते मी, हा मध्यभाग काढलेला आहे. आता ह्याची जी मार्किंग आहे ना ती मार्किंग त्या मार्किंगवर ठेवायची आहे आणि जी शिलाई आपली जॉईंटची आलेली आहे त्या शिलाईवरच शिलाई मारायची आहे. जो पिंक डॉट आहे तिथे डबल लॉक करायचा आहे आणि परत जिथे एंड होतो आपला कप्स तिथे पण डबल लॉक करायचा आहे. झालेले आहेत आपले दोन्ही पॅड्स लावून झालेले आहेत. खूप सोपी पद्धत आहे. हे बघा कसे दिसतात आहेत. आता इथे काय करायचं आहे बघा, आपला मेन ब्लाऊज पीसचं कापड ब्लाऊज पीस घ्यायचा आहे. आता हे बघा, हे असे दिसणार आहेत, पण आपल्याला हे असं नाही जॉईन करायचं आहे, सुलटवर सुलट, ठीक आहे. म्हणजे आपली अस्तराची जी सुलट बाजू आहे ती आणि ब्लाऊजची सुलट बाजू एकावर एक ठेवायची आणि शिवायचे. असं का करायचं आहे, कारण मला गळा उलटवून घ्यायचा आहे, नॉच पाडून उलटवून घ्यायचा, ही सोपी पद्धत आहे. नाहीतर काही लोक काय करतात की सरळवर सरळ न ठेवता उलटवर सुलट ठेवणार आणि मग नंतर वरना क्रॉसमध्ये पट्टी पण लावू शकता, तसंही करू शकता, पण ही सोपी पद्धत आहे. असंच करा तुम्ही, सुलटवर सुलट ठेवायचं आणि गळा पलटवून घ्यायचा, किनारीची शिलाई मारायची, एकदम सोपी पद्धत. सध्या स्टार्टिंगला असंच शिकायचं आहे, नंतर ते गळ्याला डिझाईन करा, त्यांना ते काय म्हणतात गोट गोट्टापट्टी लेस लावा किंवा पायपिंग करा, हे नंतर करायचं हळूहळू, सुरुवातीला नाही असल्या गोष्टी करायच्या. आता झालेले आहेत बघा, दोघेही पॅड्स लावून झालेले आहेत, कप्स परफेक्ट आणि छान दिसत आहेत. आणि आता बघा एक्स्ट्राचं हे जे आपलं कापड आहे ना, अस्तराचं कापड, हे मेन कपड्याला फिक्स करून टाकायचे. म्हणजे ऑलरेडी आपण आपल्या ब्लाऊजला ऑलरेडी एक अस्तर लावला आहे आणि आता परत हे दुसरं अस्तर आहे जे पॅडचं आहे. त्याने काय होतं माहिती आहे का, कपड्याची ड्युरेबिलिटी वाढते, टिकाऊपणा वाढतो आणि आपलं कसं सिल्कचं कापड असं फिसकतं फसकतं, ते फा फाटत पण नाही, कारण त्यांना आपण अस्तर जॉईन केलेलं असतं. हे असं करायचं. काही लोकं काय करतात, डायरेक्ट ब्लाऊजच्या पीसच्या कपड्याला हे कप्स लावतात, पण त्याच्याने काय होतं माहिती आहे, ब्लाऊज लवकर फाटतात. हे असे फाटत नाहीत, म्हणून हे तुम्ही असे करा. आता बघा पुढील भाग झालेला आहे आपला, पाटील भाग पण रेडी आहे. पाटील भागाला फक्त आपल्याला इथे हुकलूक पट्टी लावायची आहे. तर आता इथे मी तुम्हाला बऱ्याचशा माझ्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, लहान मुलांच्या फ्रॉकला जशी आपण लावतो ना सेम तशीच आहे हुकलूक पट्टी, काही नाही. एक तीन साडेतीन इंचाची पट्टी घेतली, मध्ये फोल्ड केलेलं आहे आणि ती पाठीमागे लावायची बस. आणि नंतर त्याच्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला जो खालचा भाग आहे ना कमरेचा, त्याला पण एक एक इंचाच्या पट्ट्या लावून उलटवून घ्यायचा आहे. हे पुढे दाखवेनच मी तुम्हाला. आता ही बघा आपली हुकलूक पट्टी तयार झालेली आहे, ह्याला आपण शिवून घेऊया. हे पहा इथे आपली ना हुकलूक पट्टी लावून झालेली आहे. आता हे दोन्ही भाग मी एकावर एक ठेवते आणि बघते वर खाली आहे का, तर वर खाली नाही आहेत. तर आता काय करूया आपण, खाली कमरेला ना एक पट्टी लावून घेऊया. त्यासाठी ही दीड इंचाची मी पट्टी कट केलेली आहे. आता ही अर्धा इंचावर आपण शिवून घेऊया आणि ही पलटवून त्याला दुमडपट्टी करून घेऊया, दुमडपट्टी लावून घेऊया ही, म्हणजे ही खाली कमरेची फिनिशिंग होऊन जाईल. ह्याला तुम्हाला हवं असेल ना तर तुम्ही हेमिंग पण करू शकता, मी डायरेक्ट शिलाई मारते आहे. तसंच हे दोन्ही भागाला करून घ्यायचं आहे आणि असंच सेम आपल्याला पुढील भागाला पण करून घ्यायची आहे. ही अशी खाली खाली पट्टी लावून घ्यायची पुढील भागाला पण. तर हे बघा माझ्या दोन्ही भागाला लावून झालेल्या आहेत पाठच्या भागाला पट्ट्या. आता आपण पुढील भागाला लावायला घेऊया पट्टी. आता ह्याला काही नाही, पाठीमागे आपल्याला हुकलूक लावायची किंवा प्रेस बटन लावा. आता हे बघा मी पुढील भाग घेते आहे.
तर आपण ना आधी बघायचं जॉईन करून की आपल्याला खाली किती पाहिजे. नेहमी हे लक्षात ठेवा, हे ब्लाऊजसाठी हे असंच असतं तरच फिनिशिंग येते. एकावर एक ठेवायचं आणि बघायचं किती वरखाली आहे. जर पुढील भाग पाठील भागापेक्षा जास्ती उंच असेल तर थोडासा एक थोडासा कटिंग करून टाकायचा. आता बघा ह्याला पण आपल्याला ह्या कमरेला पट्टी लावून घ्यायची. ही दीड इंचाची पट्टी मी कट केलेली आहे आणि ही शिवून पलटवून घ्यायची आणि दुमडपट्टी करून घ्यायची. ह्याला तुम्ही हेमिंग पण करू शकता, पण मी डायरेक्ट शिलाईच मारणार आहे. आता इथे आपले दोन्ही बाजूला कमरेला दुमडपट्टी मारून झालेली आहे. आता काय करूया आपण, शोल्डर जॉईन करून घेऊया. इथे ना हे मध्ये फोल्ड मारून बघायचं की आपण बरोबर परफेक्ट आहे का कमरेला, नसेल तर मग ना थोडंफार कट कडेने कटिंग करून टाकायचं. आता इथे मी शोल्डर जॉईन करते आहे. शोल्डरला आपल्याला डबल टिप मारायची आहे आणि गळ्याच्या इथे डबल लॉक करून टाकायचं. कमरेला ना नक्की नेहमी मोजा की आता समजा ही कंबर किती आहे, सव्वीस ते तीस इंचाच्या दरम्यान असते कंबर बत्तीससाठी छातीसाठी. तर त्याप्रमाणे मग नंतर आता खाली आपल्याला मार्किंग करायचं असतं, जे फिटिंग करताना आपल्याला करायचं आहे, आता नाही. तर आता इथे काय करूया बघा आपण, मी आता इथे ना आपल्या आर्म होलला मी फिनिशिंग करून घेतलेली आहे, क्रॉसपट्टी लावून घेतलेली आहे. तो व्हिडिओ मी दाखवलेला नाही आहे, इथे स्किप झालं आहे ते. काही नाही, सोपी आहे, क्रॉसपट्टी काढायची आणि लावायची आहे. हे बऱ्याचशा व्हिडिओमध्ये आधी तुम्ही बघितले असेल कशी लावायची आहे क्रॉसपट्टी, कारण हा व्हिडिओ ऑलरेडी अर्धा तासाचा झालेला आहे माझा. तर मेन तर पॅडेड ब्लाऊज मला दाखवायचा होता, जो मी दाखवला आहे. आता साईडने मी एक इंच फिटिंग मारलेली आहे नॉर्मल, नंतर आपण मोजायचं आहे. आता ही फिटिंग आपण छातीच्या इथे मोजून न करताना आर्म होलच्या इथे मोजून करायची आहे, नक्की लक्ष नेहमी लक्षात ठेवा. तर आपला आर्म होल येतो आहे साडे चौदा इंच, त्याप्रमाणे आपण मार्किंग करायचं आहे. साडे चौदाशे इंचाच्या न निम्म किती होतं आहे, सव्वा सात, आणि मग सव्वा सातवर आपल्याला मार्किंग करून मग फिटिंग करायची आहे. तसेच कमरेच्या इथे पण आपण फिटिंग किती आहे आपली कंबर सव्वीस ते सत्तावीस इंच आहे, तर त्याचा चौथा भाग करून त्याप्रमाणे आपण फिटिंग करायचं आहे. तर इथे मी मला मोजल्यावर कळलं की मला अजून अर्धा इंच आतून फिटिंग करायची, त्यामुळे मी अर्धा इंच आतल्या बाजूने एक शिलाई मारलेली आहे. हे सगळं आपल्या मेजरमेंटवरच असतं. हे फायनली आपल्याला सगळ्यात शेवटी आपल्याला हे फिटिंग करायचं असतं, पण ब्लाऊजला कट टू कट फिटिंग करा, जराही लुजिंग काही ठेवू नका.
कारण तो बसणार, परफेक्ट बसणार. तर झालेला आहे आपला संपूर्ण ब्लाऊज रेडी झालेला आहे. तर हा पॅडेड ब्लाऊज मी कसा बनवलेला आहे हे मला कमेंट करायला विसरू नका. मी तुमच्या सर्वांच्या कमेंट्स वाचते आणि त्यांचा रिप्लाय देण्याचाही प्रयत्न करते. तर नक्की कमेंट करा आणि ही पद्धत कशी वाटली तेही मला सांगा. तर मी आता ह्याचा संपूर्ण फायनल लुक पण तुम्हाला दाखवेन पुढे. तर असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करा. हे बघा, हा असा दिसेल आणि हा ना आपल्या शरारावरचा ब्लाऊज आहे आणि ही बॅक साईड आहे ज्याला मी ना प्रेस बटन लावलेलं. चला तर मग भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये.